नमस्कार, गुड मॉर्निंग, जय मल्हार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. ला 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 ला. टार्झन, हमारे पापा की कार.
नाही ना, थोडंसं स्वच्छ झालं, म्हणजे पाहुणे आलते. ती नेले ते त्यांनी पाहुणे आलते.
भैया, त्याला मला घर लावून घेऊ म्हणा. मांजर कधी बागाला.
अरे बापरे.
मी आहे बला लाईव्ह घेतो, घेते लाईव्ह, लाईव्ह स्ट्रीम करावी. ट्रॅक्टर फसलं तर लाईव्ह स्ट्रीम करायची.
हम्म.
हे पहा मित्रांनो, ट्रॅक्टर फसला आहे. आता याला काढण्यासाठी पाच सहा ट्रॅक्टर आलेले आहे.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कोण कोण चाललं पाहू द्या.
अरे सरक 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 सरक, अरे सरक, तिथं दिसत नाही माणूस.
दिलीप भावा नमस्कार.
अरे दिसत नाही माणूस, दिसत नाही, आपण दिसतो फक्त त्याला. तू दिसला आता, जाय. तो व्हायरल झाला आता. जेवण झालं का दादा? स्वागत आहे लाईव्ह वरती. हो, थंडी काय म्हणते? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. या. जय मल्हार.
लाइक करो सभी लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. हम्म. हो का? <clears throat> ते तर आहे. अ, एवढे पटकन अ, वेचणी झाल्या नाही का पूर्ण? हा हो गड्या. डिसेंबर महिन्यात जिकडे तिकडे डिसेंबर जानेवारी नाही, पण आमच्याकडे जानेवारी मार्च मध्येच उपटतात, पण ते पहाटे काढून टाकतात. तिसऱ्या सीजन घेतलंच नाही आता. हो का? कारण की काही काही लोक तसेच ठेवतात काय फरदाळ्याची, म्हणजे ती फरदाडी नसते का, त्याची वेचणी करून घेतात. फरदडीला फरदडी फुटू देतात, मग त्याचा पण कापूस काढून घेते काही काही. काही काही लवकर काढतात, काही काही नाही. का मग काय? हो का? हे बोंडआळीमुळे लवकर काढून टाक. नमस्कार ताई, नमस्कार. शुभ सकाळ सर्वांना, हॅपी रविवार. हं. हा नाश्ता नाही, डायरेक्टच न्याहारी करून टाकतो आम्ही. <laughs> खेडेगावामध्ये डायरेक्टच न्याहारी करायची, भाकरी आणायच्या. Thank you like केल्याबद्दल. मंगलताई नमस्कार, गणपती दादा म्हणतात. हो का? बाप रे बाप. नमस्कार करतात गणपती दादा मंगल काय मंगलताई तुम्हाला. अरे बाप रे बाप. नमस्ते गणपत दादा. ते कसं असतं आ, खेडेगावात आहे इकडे ना, पटकन जेवण करून टाकतात. अ, ताई पण खेडेगावातल्याच आहे, त्याला माहीत असेलच. अरे बापरे, वारा आणि वारा चालू आहे आणि वरून थंड वारा चालू आहे. हो हो हो, हा चॅनल आहे त्यांचं. हम्म, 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 तारररररररर. <clears throat> पाण्या हम्म कोणीतरी आलेला आहे, पाहुणे आलेले आहे. राम राम पाहुणे हो. हम्म.
मनीषा ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. Thank you like केल्याबद्दल. मंगलताई नमस्कार. मनीषा ताई म्हणता. हम्म, अ, जय मल्हार ताई, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. मनीषा ताई नमस्ते. मंगलताई म्हणतात. हम्म. धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी ताई म्हणतात. मनीषा ताई रामकृष्ण हरी. हा रे गणपती दादा नमस्कार. मनीषा ताई म्हणतात. हर हर महादेव ताई, हर हर महादेव. हो जेवण झालं. बाजरीची भाकर, करडीची भाजी. शिवा दादा नमस्कार. जय शंकर. आमचे हिरो आलेले सुपरस्टार. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद दादा. शिवा दादा नमस नमस्कार. जय मल्हार. मनीषाताई म्हणतात. मनीषाताई जय शंकर. शिवादादा म्हणतात. धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी लिहून पाठवतात मनीषाताई. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. हम्म, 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 हम्म. धन्यवाद ताई, धन्यवाद. हो दादा, काही नाही, काय हरकत नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून ओळखतो ना हो शिवा दादा. आला भाऊ. हं? हम्म, काय हरकत नाही दादा. फोन आला होता. धन्यवाद ताई. हम्म, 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 हम्म. जय हरी विठ्ठल.
हम्म हम्म. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. शेतात काम होतं, खुरपं आणायचं होतं. जय मल्हार म्हणतात ताई, जय मल्हार. मग ताई. ओके ओके, मी येतो स्वयंपाक जेवायला मस्त. हा, जेवण करायला स्टेअरिंग पण आहे आपल्या हातात ट्रॅक्टरची. <laughs>
बारीक गांध गांध.
Bye bye. Line पाहतो.